common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पुढील 3 वर्षे दिवसा 12 तास वीज राहील आणि पुढील 5 वर्षांत वीज बिल भरावे लागणार नाही, अशी घोषणा महाराष्ट्राचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. ते अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव शहरातील खंडोबा माळावरील मैदानात झालेल्या देवाभाऊ जिल्हा केसरी कुस्ती स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्याप्रसंगी बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे आणि पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे होते. नामदार चंद्रशेखर बावनकुळे पुढे म्हणाले की प्रत्येक गावात एक चॅम्पियन आणि एक पैलवान तयार झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या शेतात जाण्यासाठी शेतरस्ताही तयार झाला पाहिजे. शिवरस्ते आणि पाणंद रस्ते, शेतवहिवाटीचे रस्ते तयार करणं हे सरकारचे धोरण ठरले आहे. तसेच महिलांसाठीची लाडकी बहीण ही योजना पूर्ण 5 वर्षे सुरू राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली.
संपदा मंत्री विखे पाटील साहेब यांनी एक संकल्प केला आहे महाराष्ट्राला पुढे नेण्याचा, महाराष्ट्राला पाणी देण्याचा. आणि माननीय देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये माननीय विखे पाटीलजी आज या ठिकाणी आपला या जो माननीय विखे पाटील साहेबांनी जो या राज्याचा प्लान तयार केला, आमचे गिरीश महाजन साहेबांनी प्लान तयार केला, खरं तर या राज्याला पुढच्या 5 वर्षामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळेल, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाणी असेल, प्रत्येक शेतकऱ्याला 12 तास वीज असेल. आणि मी महसूल मंत्री म्हणून निर्णय केला आहे की शेतकऱ्याच्या शेतामध्ये पांधन रस्ता असला पाहिजे, याकरताही आपण त्या ठिकाणी काम करण्याचा निर्णय आपण करतो आहे. सरकारने आपल्याला प्रत्येक गावामध्ये एक पैलवान या ठिकाणी तयार करण्याकरता योजना तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी आपल्या सरकारने ठरवलं आहे की कुस्तीला अत्यंत जास्तीत जास्त जेवढ्या कुस्ती स्पोर्ट होतील तेवढ्या राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये आणि गावागावामध्ये करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्याचा विचार केला आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे जे काही आज बघा या संपूर्ण पट्ट्यामध्ये मराठवाड्यामध्ये आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कुस्तीच्या या स्पर्धा होतात आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पैलवान तयार होतात.
जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या जिल्हा केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन केल्यामुळे जिल्हा तालीम संघाचेही कौतुक केले आणि पुढे कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
वादळ आणि या पावसामुळे या स्पर्धेची अनिश्चितता वाढली होती, परंतु मला या आज स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. मी अहमदनगर जिल्हा तालीम संघ व शेवगाव तालुका तालीम संघाच्या वतीने, वंदे मातरम क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आयोजित या कुस्ती स्पर्धेला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
विधान परिषदेचे सभापती नामदार रामजी शिंदे यांनी त्यांच्या मतदारसंघातील कर्जत तालुक्यातील महिला कुस्तीपटू सोनाली मंडलिक हिने 3 नंबरची 1 लाख रुपयांची कुस्ती जिंकल्यानंतर तिचे अभिनंदन केले. तिने हरियाणाची नॅशनल मेडलिस्ट उषा कुमारी हिचा पराभव केला. दुसरी 1.5 लाख रुपयांची कुस्ती महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर यांनी जिंकली. त्यांनी दुसरा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांचा पराभव केला. या प्रसंगी आयोजक महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अरुणभाऊ मुंडे यांनी तीनही मान्यवर नामदारांचा सन्मान केला. लोळेगावचे बिरोबा भक्त बाबाजी बनसुळे यांनी नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांचा धनगरी काठी आणि घोंगडे देऊन सन्मान केला. या प्रसंगी नेवाशाचे आमदार विठ्ठलराव लंघे, गोकुळ दौंड, अर्जुनराव शिरसाट, प्रतापराव ढाकणे, अंकुशराव ढाकणे, जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान वैभव लांडगे, खजिनदार पैलवान नाना डोंगरे, अजय बारसकर, डॉक्टर धीरज लांडे, नंदुभाऊ मुंडे, राम देहडराय, कडूभाऊ मगर, अंकुश साळवी यांच्यासह अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ, शेवगाव तालुका तालीम संघ आणि वंदे मातरम क्रीडा व सांस्कृतिक मंडळ शेवगाव यांचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नामदारांच्या हस्ते जिम आणि क्रीडा संकुलाचेही भव्य दिव्य असे उद्घाटन करण्यात आले. या कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी जिल्ह्यातील अनेक कुस्तीपटूंनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. खंडोबा मैदानात यात्रेचे स्वरूप आले होते. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.